महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर शेतकरी, शेतमजुरांचं आणि महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागाचं जे अतोनात नुकसान झालं, त्यामध्ये मदत करण्याच्या दृष्टिकोनातून केंद्रात आमचंच सरकार असल्यामुळे आम्ही अतिरिक्त मदत आणू, असं वारंवार राज्याचे मुख्यमंत्री devendra fadanvis साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सांगत होते. प्रत्यक्षात मात्र राज्याचे हे तीनही नेते सांगत असले तरी केंद्रामध्ये कृषीमंत्री असलेले shivraj singh chauhan यांनी एका प्रश्नाच्या उत्तराला सांगितलं की अशा अतिरिक्त मदतीचा कोणताही प्रस्ताव हा राज्य सरकारकडून अद्याप देण्यात आलेला नाही. ही अत्यंत संतापजनक गोष्ट आहे. शेतकऱ्यांशी आणि महाराष्ट्राशी केलेला हा द्रोह आहे. बोलायचं एक, मात्र साधी मदतीचा प्रस्ताव सुद्धा केंद्राला द्यायचा नाही. हे जे काम महाराष्ट्राच्या सरकारनं केलेलं आहे त्याचा करावा तेवढा निषेध थोडा आहे. किसान सभेच्या वतीने मी या सबंध प्रकरणामध्ये राज्य सरकारने जो विश्वासघात शेतकऱ्यांचा केलेला आहे त्याच्यासाठी राज्य सरकारचा प्रचंड निषेध करतो. राज्य सरकारने जनतेची आणि महाराष्ट्राची माफी मागावी अशा प्रकारची मागणी या पार्श्वभूमीवर करतो.